तर घरातून निघताना मी माझं वजन चेक केलेलं तर I was 57 kg आणि जेव्हा मी आले एक 5-6 महिन्यांनी आणि मी घरी वेट स्केलवर मी उभी राहिले तेव्हा मी 44 kg होते. याचा असाही एक होतो की म्हणजे जेव्हा ते सुरुवात होते तर ऑब्व्हियसली ते थोडंसं बर्निंग सेन्सेशन किंवा काय म्हणतात त्याला पेन सेन्सेशन, त्या सगळ्या गोष्टी होतात. मग
माझ्यासोबत दिशा आहे आत्ता आणि बऱ्याच दिवसांनी मला भेटली आहे. ते खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहे?
मी एकदम मस्त. काय सुरू आहे सध्या? व्हॉट्सअप?
काही नाही, हेल्थवर लक्ष देणं सुरू आहे आणि त्यासोबत बाकीची आता पुढची जी काही जर्नी आहे, पुढचे जे काही कामं आहेत ते करणं सुरू आहे. <laughs>
आणि मी आता इंट्रोमध्येच म्हणाले की आपल्या हातातलं काम आपण आपल्या हेल्थसाठी बाजूला ठेवतो. ॲक्च्युली ना हे एक अजिबात सोपं नाही आहे, कारण आत्ता इतकं कॉम्पिटिशन आहे आणि रोज काही ना काहीतरी नवीन येते. म्हणजे खूप खूप स्ट्रॉंग हेडेडली हा डिसिजन घ्यावा लागतो, राईट? मला त्याबद्दल ऐकायला आवडेल.
येस. वेल, जो आजार मला झाला होता, गेली काहीतरी 2-3 महिन्यांपासून मी ते सफर करत होते. ऑफकोर्स ते कोणालाच कळत नव्हतं तो आजार नेमका काय झाला आहे. माझ्या प्रोडक्शनवाल्यांना किंवा माझ्या कलिग्सना तो आजार माहीत होता, पण ऑडियन्सपर्यंत तो आजार पोचला नव्हता. आणि शेवटी मग एवढं ते वाढलं, तो आजार एवढा वाढला की शेवटी मग डॉक्टरांनी सांगितलं की दिशा, एकतर तुला आराम करावा लागेल किंवा तू हे कंटिन्यू करत गेले तर मे बी हे ह्याचं खूप वाईट परिणाम इन फ्युचर होऊ शकतं. सो तुला इथे एक ब्रेक घ्यावाच लागेल. आणि लिटरली दर्शना, मनावर दगड ठेवून, म्हणजे ज्या गोष्टींसाठी आपण मॅनिफेस्ट करत असतो ती आपल्या हातात असूनसुद्धा लिटरली मनावर दगड ठेवून मला हा डिसिजन घ्यावा लागला की नाही, मला सिरियल सोडावी लागणार आहे. Because परत पुन्हा एकदा की हेल्थच्या वर, हेल्थशिवाय बाकीचं दुसरं काहीच नाही. जर हेल्थ आहे जर तेव्हाच मी काम करू शकते आणि चांगलं काम मी त्या कामाला न्याय देऊ शकते. पण कुठे ना कुठेतरी त्या कामावर कॉम्प्रोमाइज होत होतं, ते काम माझ्याकडनं धड घडत नव्हतं. इनफॅक्ट मीही स्वतः फार डिस्टर्ब होते त्यामुळे. आणि खूप मोठा टाईम होता, म्हणजे 2-3 महिने ते तो आजार सफर करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि शेवटी मी हा डिसिजन घेतला. खूप दर्शना वाईट वाटलं, खूप जास्त. इनफॅक्ट घरी येऊन सुद्धा मी रोज रडायचे की खरंच हा डिसिजन मी बरोबर घेतलाय की नाही. पण आता मला कुठे ना कुठेतरी असं वाटतंय की येस, मी सॅटिस्फाईड झाले, कारण की मी आता बरी झाले. तर त्याच्यामुळे मला असं वाटतंय की हा जो डिसिजन घेतला तो मी करेक्ट घेतला, असं चुकीचं असं काही घेतलं नाही, केलं नाही आहे.
पण ना ॲक्च्युली ना प्रेक्षकांना खूप प्रश्न पडतात की बाबा का नेमकी मालिका सोडली असेल, कारण आत्ता आपल्या मालिका विश्वामध्ये म्हणा इतके पटापट बदल होत जातात ना, अनेक कलाकार अनेक कारणांमुळे मालिका सोडतात जे हळूहळू नंतर समोर येतं, राईट?
तुझ्या डोक्यातही तेव्हा विचार होता का दिशा, की आपल्याबद्दल सुद्धा असं बोललं जाईल किंवा आपल्याबद्दलही प्रश्न उपस्थित केले जातील?
हो. प्रश्न म्हणजे अजूनही आज मालिका सोडून एक 3 महिने झालेत मला आणि अजूनही सोशल मीडियावर म्हणजे इनफॅक्ट मला फॅन्सचे कॉल्सही येतात की मॅडम तुम्ही मालिका का सोडली, तुम्ही आजारी आहात. पुन्हा एकदा की लोकांना असं वाटतंय की मी जेव्हा सांगते लोकांना की मी आजारी आहे, तर लोकांना असं वाटतं की आजार म्हणजे काहीतरी मेजर झालंय ज्यात ती हॉस्पिटलाइज झाली आणि ती कामच करू नाही शकत. पण जेव्हा मी ती सिरियल सोडली आणि जेव्हा मी एखाद 2 दिवसांचे काम करत होते किंवा मी बाहेर कुठे जात होते, तर लोकांचे मला त्याच्यावर DMs यायचे किंवा फोन कॉल करून ते विचारायचे, पण तुम्ही तर आता छान आहात, तुम्ही परत रिजॉईन करा, आता बस झालं, तुम्ही म्हणजे आम्हाला तुम्हाला बघायचं आहे. तर तसं काही नाही आहे. खरा आजार म्हणजे त्या त्या आजाराचं नाव आहे UTI. UTI हा वुमन्सचा एक आजार आहे, युरिनल ट्रॅक इन्फेक्शन, आणि याबद्दल जास्त कोणाला माहीत नाही आहे. यात असं नाही आहे की तुम्ही अगदीच बेडवरती तासनतास आरामच किंवा मी हॉस्पिटलाइज झाले.
म्हणजे आरामच करावा लागतोय. हां.
हां, यात म्हणजे अगदी पुढपर्यंत स्टेज आली असती तर मे बी मला हॉस्पिटलाइज करायची गरज पडली असती. आणि काय ना, या दरम्यान मी हॉस्पिटलाइजही झाले, नाही असं नाही की मी हॉस्पिटलाइज झाले, पण त्या गोष्टी मी कधी आहे ना त्या मीडियासमोर किंवा आपल्या फॅन्ससमोर मी आणल्या नाही की मी हॉस्पिटलाइज झाले किंवा मी सलाईनवर आहे. सो बहुतेक खूप लोकांना, म्हणजे खूप जास्त लोकांना हेच वाटतं की येस, दिशा आता व्यवस्थित आहे किंवा दिशाचं काहीतरी वेगळं कारण असेल म्हणून तिने मालिकातनं तिने एक्झिट घेतलेली आहे.
एक्झिट घेतली. हां.
किंवा मला असेही प्रश्न आलेत की तुम्हाला काही नवीन प्रोजेक्ट मिळाला आहे का, असं काही आहे का की म्हणून तुम्ही मालिका सोडली? तर तसं अजिबात नाही आहे. कारण की ॲज अ Disha Pardeshi मी जी आहे, मी माझ्या कामावर खूप प्रेम करते आणि माझ्यासाठी तुळजा हे कॅरेक्टरही खूप एक जवळचं होतं आणि मी रोज ते अनुभवायचे. सो ते सोडणं आणि त्याच्यातनं एक ती काय म्हणतात ती जी नाळ आहे ती कट करणं, त्यात मला खूप त्रास झाला.
येस. आणि ना एखाद्या सिरियलची लीड असणं म्हणजे ती आपण आपल्या शोल्डरवर राईड करत असतो ती सिरियल, आणि अशा वेळी लीड रिप्लेस करणं ना हे अनेकदा त्रासदायक होऊ शकतं, कारण नवीन फेस लगेच ऑडियन्स एक्सेप्ट करेल की नाही, राईट? श्वेता प्रोड्युसर आहे त्या सिरियलची, ती लगेच तुला हो म्हणाली का? काय होतं म्हणजे तेव्हा नेमकी काय सिच्युएशन होती?
तो आजार प्रत्येकाला माहीत होता, इनफॅक्ट चॅनलपर्यंतही पोचलं. आणि त्यात त्यांना प्रॉब्लेम असा झाला की मी खूप बारीक व्हायला लागले, मी श्रिंक झाले. म्हणजे जेव्हा मी शूटिंगला, जेव्हा मी माझा पहिला दिवस होता, तर घरातून निघताना मी माझं वजन चेक केलेलं तर I was 57 kg. आणि जेव्हा मी आले एक 5-6 महिन्यांनी आणि मी घरी वेट स्केलवर मी उभी राहिले तेव्हा मी 44 kg होते.
तर त्या दरम्यान जेव्हा तो आजार झाला तर त्याच्यात आपला वेट लॉसही खूप कमी होतो. पटकन म्हणजे आपण वजन कमी होत जातं आणि त्याच्यामुळे चॅनललाही कळलं की नाही, हे काहीतरी तिच्यासोबत चुकीचं होतंय आणि त्याच्यावर खूप लक्ष दिलं पाहिजे. तर ऑफकोर्स जेव्हा मी पहिल्यांदा सांगितलं तर त्यांनी खूप मदतही केली माझी. हालाकी साताऱ्यासारख्या मी फारच एक रिमोट एरियामध्ये काम करत होते. तिथून डॉक्टरकडे, नॉर्मल आपल्या MD डॉक्टरकडे जायलासुद्धा अर्धा अर्धा एक एक तास लागायचा. त्यातही त्यांनी अवेलेबल जेवढं त्यांना पॉसिबल होतंय तेवढं त्यांनी अवेलेबल गोष्टी करण्याचा प्रयत्नही केला. पण ॲट the end त्या पुरेशा नव्हत्या त्या सगळ्या गोष्टी, कारण की हा आजार झाल्यावर फार म्हणजे स्लीपिंग पॅटर्न आपला चेंज करावा लागतो, खूप आराम करावा लागतं. त्याच्यानंतर आपलं खाणं पिणं, डाएट आहे ते म्हणजे तुम्ही तिखट खाऊ नाही शकत, तुम्ही तेलकट खाऊ नाही शकत, तुम्ही गरम गरम नाही खाऊ शकत, जेणेकरून आपल्या बॉडीची हीट वाढेल, असं काही करू नाही शकत. बरं, माझ्यासाठी स्पेशल डबा मग मागवायचा का? ते त्या सगळ्या गोष्टी मिळायला तर पाहिजे. सतत मी भात भात खाऊन किंवा सूपवर किती कसं जगू आणि ते काम करू, तर ती एनर्जी कुठून मी आणू? तर ह्या सगळ्या गोष्टी बघता मग शेवटी असा निर्णय आला की नाही, आपल्याला हे काम इथेच थांबवावं लागेल, असं ते एकंदरीत झालं. पण नो डाऊट आधी ऑफकोर्स मी तुला सांगितलं की हा आजार पटकन कळत नाही आणि मुलींचा आजार असल्या कारणाने फार म्हणजे 50% मुली वुमेन्स या आजाराबद्दल अवेअर आहेत, 50% माहीत नाही आहे की ह्याच्यावर सोल्युशन काय आहे, कसे आपण बरे होऊ शकतो. तर आधी जेव्हा मी श्वेताला सांगितलं तर श्वेताचं पण असं होतं की नाही, तू रिकवर होशील, म्हणजे मी तुला डॉक्टर्स आणून देते, आपण साताऱ्यात जाऊयात, आपण हे करूयात ते करूयात. म्हणजे हो श्वेता, सगळं काही मान्य, पण हे जर नाहीच झालं तर काय? आणि ते तसंच झालं की हा आजार असा नाही आहे की तुम्ही डॉक्टरकडे गेलात, तुम्ही मेडिसिन्स घेतली, तुम्ही पटापट गोळ्या खाल्ल्यात आणि अर्धा एक तासात ठणठणीत झालात, असा आजार अजिबात नाही. ह्याला खूप वेळ द्यावा लागतो, तो अख्खा कम्प्लीट कोर्स करावा लागतो. आणि त्यातही तो करण्याचा प्रयत्न केला, त्यातही मी ॲडजस्ट व्हायचा प्रयत्न करत होते, पण ॲट the end ते नाही झालं. तर त्याच्यामुळे मग चॅनल आणि प्रोडक्शनला डिसिजन घ्यावा लागला की ओके ठीक आहे, आम्ही मान्य करतोय, करूयात.
पण जेव्हा लीड मालिका सोडते ना तेव्हा जेन्युअन कारण असू शकतात अशी UTI सारख्या आजाराची, पण ना मिसकन्सेप्शन सुद्धा अनेकदा होऊ शकतात, होतात.
<laughs>
वेगवेगळ्या अफवा सुद्धा बाहेर येतात की मे बी टँट्रम्सबद्दल बोललं जातं किंवा मग नवीन प्रोजेक्ट, लाईक you side की नवीन प्रोजेक्ट मिळाला म्हणून, असं बरंच काय काय होतं. तू हे फेस केलंस का, किंवा बॅक ऑफ the mind तू विचार सुद्धा केला का की आपल्याबद्दलही हे बोललं जाणार?
नाही नाही, हे विचार काय, हे झालं माझ्यासोबत. जेव्हा मी सांगायचे की नाही मला फक्त वरण द्या किंवा वरण संपले किंवा वरणाचं फक्त पाणी पाणी द्या, किंवा मी जाऊन सांगायचं की थोडंसं वरण तुम्ही हवं तर त्याच्यात तिखट मीठ थोडं कमी टाका, मसाला जास्त मग तेव्हा ते असं होतं की अच्छा इथे टँट्रम्स सुरू झाले.
कारण की जेवण जे येतं ते माझ्या एकटीसाठी वेगळं स्पेशल नाही येणार आहे. बरं ते इतका तो एरिया रिमोट एरिया होता, म्हणजे तू पण आली होतीस.
हो, मी आले होते.
सो तिथे म्हणजे कसं माहिती आहे का की माझ्या एकटीसाठी जरी मला फूड ऑर्डर करायचं असेल तर त्याला खूप मशकत होती. कुठे कोणाला सांगायचं, कुठून आणायचं वगैरे. बरं त्यात आम्ही इतकं हेक्टिक शूट असतं, म्हणजे सिरियल आपण बघताना रोज एक अर्धा तास आपण बघतो. लोकांना तेच वाटतं की हां हे अर्धा तासाची मालिका आहे, पण आमची मेहनत आहे ना 12 तासांच्या वरची असते. सो आम्ही खूप मेहनत करून आणि खूप म्हणजे दिवस रात्र एक करून आम्ही लोकांसमोर येत असतो. तर त्यात स्वतःसाठी वेळ मिळणं हे फार कठीण होऊन जातं. मग तो एक स्लीप पॅटर्न म्हण, जेवणाचा पॅटर्न म्हण, तो इतका डिस्टर्ब होऊन जातो आणि त्यात मी आजारी पडले. सो त्याच्यामुळे मी एक काहीतरी वेगळं काहीतरी मागायला जेव्हा जायचे तर ते कुठे ना कुठेतरी लोकांना, म्हणजे ज्यांना माहिती आहे त्यांचं म्हणजे त्या आजाराचं डेप्थ माहिती आहे, ती लोकं एक्सेप्ट करायची. पण बाकीच्यांना असं व्हायचं की हिची नाटकं सुरू झाली आहेत किंवा गरम पाणी म्हणजे खूप गरम नको, कोमट द्या, खूप जास्त गरम करून देऊ नका, किंवा सतत मला चहा ऑफर करू नका, मला दूध मिळेल का, अच्छा आता दूध <laughs> या सगळ्या गोष्टी पण व्हायला सुरू झाल्या.
अरे बापरे!
आणि ऑफकोर्स म्हणजे असं नाही की हे फक्त या सेटवर आहे, तर या सगळ्या गोष्टी प्रत्येक सेटवर काय आपण जिथे जिथे काम करतो, मग ते फॅक्टरी असो, कंपनी असो, या गोष्टी घडतातच आणि होतातच. तर ह्या गोष्टी सुरू झालेल्या होत्या. मग जेव्हा मी ते काम सोडून जेव्हा आले तर मला अनेकांनी विचारलं, कारण की मला असं बघून ठीक आहे बारीक झाली आहे, बारीक झाली आहे, थोडी कोमजली आहे आणि हेल्थ इश्यूज झाले, तिथपर्यंत लोकांना पटत होतं. पण ज्या पद्धतीने मी फिरत होते, वावरत होते, सो खूप लोकांनी का दर्शना मला विचारलं की दुसरा काही नवीन प्रोजेक्ट करताय का तुम्ही, म्हणून तुम्ही मालिका सोडली का? आणि तेव्हा मग मला इतकं वाईट वाटायचं की असं नाही आहे. पण या सगळ्या गोष्टीतून पण एका ॲक्ट्रेसला जावं लागतं जर आपण हातातलं काम, आणि तेच मी म्हणेन की हातातलं काम इतकं इझी नाहीये की हातातलं काम सोडून देणं.
And that too daily soap, ज्याच्यामुळे आपण पटकन घराघरात पोहोचतो.
घरात पोहोचतो. आणि आज तुळजा म्हणून मला इतका छान प्रतिसाद मिळाला आहे. मला अजूनही रोजच्या रोज मला प्रत्येक स्टोरीवर माझ्या फोटोजवर कमेंट्स येतात. लोकं लिटरली मला फोन करून विचारतात की तू पुन्हा येशील ना तुळजा म्हणून. आता काय पुढचं आहे ते मला माहीत नाही, पण लोकांना असं अजूनही वाटतं की नाही तूच आहेस तुळजा. तर खूप छान प्रतिसाद दिला आणि खूप लोकांचं प्रेम मिळालं या दरम्यान मला.
मी जेव्हा सेटवर आले होते तिकडे साताऱ्याला, डे वनच होता I guess, तर तेव्हा ना तू खूप अशी उत्साहात होतीस आणि मग तू छान कॅमेरासमोर तू व्हाईट ड्रेस घातला होता, I still remember, आणि मग तू आवडीने फोटोज व्हिडिओज ते सगळं चाललं होतं. सेज it all की तुझी एक्साइटमेंट किती होती.
लीड अगेन, जेव्हा आपण लीड सोडतोय आपल्या हातातली एक मोठी भूमिका, तर बॅक ऑफ the mind पण विचार असतो की यार परत आपल्याला लीडसाठी विचारतील ना किंवा विचारतील का, किंवा मग अनेकदा विचारलं जातं की अरे सेट पे कैसी आहे, म्हणजे इन्क्वायरी केली जाते की कसं आहे बाबा, बॅकग्राऊंड चेक केलं जातं. तर तुला आत्ता या क्षणी कुठे थोडी तरी भीती आहे का दिशा, की बाबा आपल्याला येईल ना परत त्या तोडीचं काम किंवा त्या लेवलचं काम?
भीती नाही, कारण की मला माझ्या स्वतःवर खूप चांगला आत्मविश्वास आहे की मला नक्कीच काम येईल आणि चांगलं काम येईल, कारण की मी माणूस म्हणून खूप चांगले आहे. मग बाकीचे आपण कितीही बाहेर कितीही चांगलं दर्शना वागलो ना तरी काहीतरी असतंच ग.
बोललं जात, स्ट्रगल संपतच नाही कधी.
आपलं स्ट्रगल म्हणजे आयुष्यभर सुरूच असतं, ते कधीच संपत नाही. सो मी त्या गोष्टींसाठी मी कधीच काय म्हणतात घाबरले नाही किंवा की अरे असं झालंय मग आता काय. माझं असं होतं की चल ठीक आहे, देखा जाएगा जो भी है, पण मी अशीच आहे आणि अशीच राहणार, कारण की मला नाही वाटत की मी काही चुकीचं डिसिजन किंवा चुकीचं काही केलेलं आहे. आणि जर कर्मा म्हणजे शेवटी कर्माच आहे आणि जर मी चुकीचं केलं असेल तर ऑफकोर्स त्याचा मला रिझल्ट दिसून येईल. पण या म्हणजे असं मी कधीच विचार नाही केला किंवा नाही माझ्यासोबत होणार अशी गोष्ट, एवढा तर कॉन्फिडन्स आहे मला माझ्यावर, स्वतःवर.
मस्त. पण ना तू वेगवेगळे चित्रपट केले होतेस याआधी, मी तुला बरेच वर्षापासून बघते काम करताना, आणि आत्ता तुळजासारखी भूमिका जी आपल्याला एक वेगळी आयडेंटिटी रिकग्निशन मिळवून देते, राईट? ही तुळजा तुझ्यापर्यंत यायला तुझा किती वर्षाचा मागे स्ट्रगल आहे किंवा किती मेहनत आहे किंवा किती वेट आहे की एक अशी छान प्रॉमिनंट भूमिका तुझ्याकडे आहे?
सी, ह्या आधी ॲक्टिंग फील्डमध्ये येण्याआधी मी एक 12 वर्ष मॉडेल होते, मॉडेलिंग करत होते आणि नुकतेच मी एक 3-4 वर्ष झाले मी फुल फ्लेज ॲक्टिंग करायला लागले. पण जसा रोल हवा तसा मला मिळत नव्हता. मी नेगेटिव्ह शेड केलं आहे किंवा मी फ्रेंड म्हणून एक चुलबुली मुलगी म्हणून मी केलं आहे आणि असा एक प्रॉमिनंट एक रोल मिळणं त्याच्यासाठी एक 3-4 वर्षांची मेहनत आहे. आणि प्लस जेव्हा मी असं होतं की हां ठीक आहे, म्हणजे प्रॉमिनंट आणि लीड वगैरे मिळालं तर आपण छान करू, पण यातही तुळजाची गंमत अशी होती की जशी दिशा आहे तशी तुळजा अजिबात नाही आहे, फार त्या अपोजिट आहेत. म्हणजे मला तर लिटरली जेव्हा मी त्या कॅरेक्टरवर वर्क करत होते तर लिटरली मला हे सांगण्यात आलं समोरून की एखादी सिच्युएशन मला दिली की यात दिशा काय विचार करेल, तर मी बोलले की हां मी तर हा असा असा विचार करेल, हेच तुळजा नाही करणार आहे, ह्याच्या अपोजिट तुला करायचं आहे आणि ती तुळजा आहे. सो ते सुरुवातीला खूप कठीण गेलं की like I am very like happy go lucky girl की ये वगैरे, आणि तुळजा जराही अशी नव्हती गर्ल, तर ते थोडंसं असं कठीणही गेलं पण एक चॅलेंजिंग होतं आणि त्याच्यानंतर मी ते एन्जॉय करायला लागले काम. पण हो, त्याच्यामागे स्ट्रगल भरपूर होता.
3-4 वर्षापासून मी या इंडस्ट्रीमध्ये स्ट्रगल करत होते आणि फायनली ते तुळजा मी ग्रॅब केलं आणि त्यातही ते कॅरेक्टर इतकं चॅलेंजिंग होतं की ओके, दिशाला साईडला ठेवायचं आणि तुळजासारखा विचार करायचा आहे.
विचार करायचा.
येस.
बट ठीक आहे, काहीतरी बेटर तुझ्यासाठी असेल ऑब्व्हियसली. तू त्या आजाराबद्दल बोललीस, या निमित्ताने ना मला ऐकायला आवडेल आणि एक इन्फॉर्मेशन सुद्धा आपण पोहोचवायचा प्रयत्न करू की UTI exactly काय आहे आणि जसं तू म्हणालीस की त्याच्यासाठी तुम्हाला ॲडमिट व्हायचीच म्हणा किंवा खूपच आराम करा असं नाही आहे. सो प्रिकॉशनरी मेजर्स मला ऐकायला आवडतील, काय नेमकं करायचं असतं किंवा काय तू केलंस?
हां. सी, बेसिकली मी घर सोडून एका रिमोट एरियामध्ये काम करत होते आणि तिथे मी डिमांड्स जास्त करू शकतच नव्हते, because मला कळत होतं की ते जास्त प्रोव्हाइड करणारच नाही, कारण की प्रोडक्शनचे हातसुद्धा बांधले गेले होते. तेही कुठून आणतील, म्हणजे माझ्यासाठी नवीन एक वॉशरूम तर नाही अवेलेबल करून देणार किंवा बांधणार. सो हा आजार मला ट्रिगर झाला तो म्हणजे आमच्या एका मुलींचा एक कॉमन वॉशरूम होता. तिथे हायजीन नावाने होती, पण प्रत्येकाला ते वॉशरूम सूट होईल असं नाही आहे, कारण की सगळ्या लेडीज तिथे जायच्या आणि तिथून तो आजार मला ट्रिगर झाला. सो हा एक बायकांचा आजार आहे, वुमन आजार आहे. मुलांना याचा त्रास होतो, नाही असं नाही, पण खूप कमी वेळासाठी किंवा खूप त्यांचा रेशो खूप कमी आहे जेवढा मुलींना हा आजार होतो. तर हा आजार मोस्टली तरी जर आपण चुकीच्या वॉशरूममध्ये किंवा हायजीन नसलेल्या वॉशरूममध्ये आपण सतत गेलो तर तिथून तो आजार सुरुवात होतो, because तो पार्ट आपला भयंकर सेन्सिटिव्ह असतो. आणि त्या आजाराबद्दल माणसांना ह्या करता माहीत नाही, कारण की त्यांना हा आजार कधी जास्त झालाच नाही आहे, त्यांना त्या गोष्टींचे डेप्थ माहीत नाही. बरं, त्यात मी असंही बघितलंय की खूपशा बायकांना या आजाराबद्दल काहीच माहीत नाही. त्यांना एवढं माहिती आहे की त्रास होतो, इन्फेक्शन होतं, पण त्याचं नंतर पुढे जाऊन काय काय प्रॉब्लेम्स होऊ शकतात किंवा आपण त्याच्यावर काय मेडिसिन घेऊ शकतो, करू शकतो.
किंवा युरिन इन्फेक्शन
Because हा मी तुला पुन्हा एकदा सांगेन की हा आजार असा नाही आहे की गोळ्या घेतल्या आणि आपण बरं झालो, असा अजिबात आजार नाही. बरं, यात मला एक प्रॉब्लेम असा झाला की मला रोज ताप यायला लागला. रोज ताप यायचा. झोपेतनं उठले की मला तिथे त्या पोर्शनला, त्या भागात प्रचंड बर्निंग सेन्सेशन व्हायचं, ते पेन असायचं तिथे आणि मला रोज सकाळी सकाळी पहाटे ताप यायचा. तो म्हणजे एक दिवसभरात तो जायचा सुद्धा एखाद 2 तासात, पण जेव्हा मी उठायचे तर मी प्रचंड ड्राउझी फील करायचे, पेन असायचं, फीवर असायचं आणि रोज तो असा पॅटर्न सुरू झालेला माझा. बरं, याचा असाही एक होतो की म्हणजे जेव्हा ते सुरुवात होते तर ऑब्व्हियसली ते थोडंसं बर्निंग सेन्सेशन किंवा काय म्हणतात त्याला, पेन सेन्सेशन, त्या सगळ्या गोष्टी होतात. मग ते पुढे पुढे हळूहळू जाऊन ते तापावर येतं. मग हळूहळू जाऊन ते मग कम्प्लिटली आम्ही वीकनेस आणि कारण की because या गोष्टींसाठी खाणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि ते पण मोजकं खाणं, तेलकट नाही, मसालेदार खाणं नाही, तिखट नाही, मीठ पण मोजकंच, किंवा तुम्ही नॉनव्हेज खाऊ नाही शकत. तर हे जर आपण नाहीच केलं, या सगळ्या गोष्टी आपण प्रिकॉशन्स नाही घेतल्या, मग बरं वॉशरूम आपण जातोय, परत त्याच वॉशरूममध्ये आपण जायचं जिथून आपल्याला हा आजार आला आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी या आजारासाठी कारणीभूत आहे आणि जर तुम्ही त्या प्रॉपर त्या वेळेत प्रिकॉशन्स नाही घेतले तर माणूस यात मरूही शकतो, असाही आजार आहे हा. म्हणजे तुम्ही कंप्लीट बेडवर पडता, तुम्हाला उठता येत नाही. बरं, माझ्या असे काही फ्रेंड्स आहेत की त्यांना हा आजार झाला आहे आणि त्यांनी लक्ष दिलं नाही म्हणून ते एक्स्ट्रीम लेवलला गेलं की 2-2 महिने त्यांना बेडवर तर वरून उठता आलं नाही. आणि सेम म्हणजे माझी पण ती प्रोसिजर सुरू झालेली, रोज रोज ताप येणं, रोज म्हणजे ते कितीही गोळ्या खाल्ल्या, म्हणजे मी जेव्हा मला श्वेता घेऊन गेली की आपण जाऊया चांगल्या एका गायनेकोलॉजिस्टकडे, नो डाऊट त्यांनी खूप मला हेल्प केली आणि त्यांनी गोळ्या पण दिल्या मला, आराम करायला पण सांगितलं. पण पुन्हा तेच की तू गोळ्या घेतेस, तू स्वतःला व्यवस्थित ठेवते, आराम जेवढं पॉसिबल होतंय तेवढं तू घेते, पण पुन्हा ॲट the end तू त्याच वॉशरूममध्ये जाऊन ते यूज करते. सो जिथून ते ट्रिगर होत आहे तर ते का म्हणजे एवढं सगळं करून सुद्धा तू तेच करतेस. तर त्या गोष्टींना कुठेतरी ब्रेक करणं गरजेचं आहे, कुठेतरी तुला आराम करणं गरजेचं आहे. सो असं खूपशा बायकांना माहीत नाही की अशा वेळेला काय करायला पाहिजे. कधी मी असेही गायनॅक बघितलेत की त्यांना तेव्हाही कळत नाही की ह्यांना मी काय मेडिसिन देऊ. आणि प्लस अगेन की आपल्यामध्ये पेशन्स नसतो. आपल्याला असं वाटतं की या गायनॅककडे गेल्यावर ह्यांनी जे काही औषधं दिली आहे ते मी यातनं बरीच होत नाही आहे, तर असं नाही, याला भरपूर टाईम लागतो. म्हणजे जवळपास मी 3 महिने घेतले मी बरं व्हायला, आणि अजूनही आहे. असं नाही की ते कम्प्लिटली पूर्णपणे हील झालेलं आहे, पण जे झालेलं होतं त्याच्यापेक्षा तरी मच बेटर आहे, लाईक खूप चांगलं आहे आता.
पण आता तुला काय एक सल्ला द्यायला आवडेल की काय प्रिकॉशनरी मेजर्स एक नॉर्मल हायजीन म्हणून स्त्रियांनी घेणं गरजेचं आहे? कारण आत्ता ना ट्रॅव्हल अनेक स्त्रिया करतात किंवा कामासाठी बाहेर जावं लागतं आणि अशा वेळी कॉमन वॉशरूम यूज केले जातात, राईट? काय तुझ्या साईडनं तू एक प्रिकॉशनरी मेजर देशील, कारण तू पाहिलंयस हे सगळं एक 5-6 महिने?
हो. हेच सांगेन की ह्या गोष्टींना जराही निग्लेक्ट करू नका, कारण की ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. असं नाही की पोट दुखतंय, डोकं दुखतंय त्याच गोष्टी इम्पॉर्टंट्स आहेत, नाही, त्याही गोष्टी इम्पॉर्टंट आहेत आणि त्याच्यासोबत ही गोष्टही इम्पॉर्टंट्स आहेत. आणि इस्पेशली बायकांना हा आजार माहिती आहे म्हणून त्यांना या गोष्टींची डेप्थ माहिती आहे. ऑफकोर्स हायजीन असणं खूप गरजेचं आहे.
जेव्हाही आपण वॉशरूमला कुठे सार्वजनिक ठिकाणी जातो तिथे स्वतःहून आपण लिटरली बकेट घेऊन घेऊन आपण ते क्लीन केलं पाहिजे आणि प्लस आपलं झाल्यानंतरही पाणी टाकलं पाहिजे. खूपदा असं होतं की आपण करून निघून जातो, पण प्लीज तसं करू नका, कारण की तुमच्यामुळे अजून एक बाई सफर करू शकते त्या गोष्टींसाठी. सो हायजीन is must. ह्या गोष्टींना निग्लेक्ट करू नका, कारण की खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि स्पेशली मला मेन्सना, पुरुषांना ही गोष्ट सांगायला आवडेल की या गोष्टींना इतकंही इझिली घेऊ नका, कारण की ऑफकोर्स म्हणजे मी मानते की तुम्हाला या गोष्टींबद्दल माहीत नाही आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला त्या गोष्टींची, त्या आजाराची डेप्थ माहीत नाही आहे. पण नाही, या वेळेला बाईला भरपूर त्रास होतो, प्रचंड त्रास होतो. आणि तुम्ही पण इमॅजिन करा ना की इतक्या नाजूक भागावर त्याचा परिणाम होतोय, तो आजार एका नाजूक भागाचा आहे, तर त्यामुळे तो इतका सेन्सिटिव्ह अजूनच होऊन जातो, अजून सेन्सिटिव्ह होऊन जाऊन म्हणजे काय त्या बाईची अवस्था होत असेल, तर त्याला इतकं इझी घेऊ नका. आम्हाला तर काही कळत नाही यातलं, अरे बापरे ह्याच्यावर कसं बोलायचं, तसं करू नका तुम्ही प्लीज. काही काही म्हणजे आता मी शेवटी शेवटी तर अशी झालेले की मी बोलणार या विषयावर, मला हा हा प्रॉब्लेम होतोय, मी बोलणार, कारण की आपण लाजतो ग या विषयावर बोलायला की मला हा प्रॉब्लेम झालाय किंवा मला काय त्रास, नाही बोललं जात.
ओपनली नाही बोललं जात.
आता जसं मी प्रोडक्शन जे सगळे बॉईज होते त्यांच्याशी मी नाही बोलू शकत होते, पुरुष मंडळी जे होते त्यांच्याशी मी नाही इतक्या पटकन बोलू शकत होते. पण शेवटी शेवटी मी बोलायचं ठरवलं, कारण की कुठे ना कुठेतरी ते मिसकम्युनिकेशन किंवा ते तो एक गॅप येत होता आमच्या.
आणि बोललं नाही ना की असं होतं की हां हे चालतंय,
चालतंय, हिला काय म्हणजे फक्त त्रास होतो, हिला समजवता येत नाही.
चालतंय, चालून जाईल.
तर त्याच्यामुळे पुरुषांचं असंच होतं की हां करून घेईल ती होऊन, तर तसं नाही आहे. हा आजार खूप डेंजर आजार आहे. सो जर एखादी बाई सांगते की UTI झालंय किंवा युरिन इन्फेक्शन झालंय, तर तिच्याशी तुम्ही समोरून जाऊन बोला की तू बोलू शकतेस आमच्याशी, तुला काय प्रॉब्लेम होतोय. तुम्ही डायरेक्ट अरे बापरे युरिन इन्फेक्शन झालंय म्हणजे जाऊ दे, तुम्ही अवॉइड करू नका, कारण की त्या बाईचा जो काय त्रास आहे तो तिला माहिती आहे, ती एक्सप्लेन नाही करू शकत आहे तुम्हाला. सो तुम्ही थोडंसं एक फ्रंट फूटवर या आणि कन्व्हर्सेशन करा आणि त्या गोष्टींचे डेप्थ समजून घ्या आणि प्लीज सपोर्ट करा त्यांना.
येस, पण दिशा तू आत्ता कशी आहेस आणि कशी काळजी घेतेस स्वतःची?
आता मी खूप बरी आहे. ऑफकोर्स हायजीन हे तर आहे.
Ready to go on set?
Yes. आणि मी इनफॅक्ट मी काम सुरूही केलं आहे. So I am very happy की चलो काम सुरू केलं आहे. एक ते बोलतात ना श्वास जे आहे की येस ह्याच्यासाठी मी जिवंत आहे, तर ते एक सुरू झालेलं आहे आणि छान आहे आता. म्हणजे मी खायला प्यायला पण सुरुवात केलेली आहे, नॉनव्हेज खाते आणि मस्त चटरफटरही खाते, जे माझे एवढे महिने बंद होतं. बट हां, आता मी हॅपी आहे.
पण माझ्या सूत्रांकडनं मला असं कळलंय की तू एक मोठा प्रोजेक्ट करतेस जो आत्ताच कुठेतरी तुझं सुरू होतंय, तर काय थोडं रिव्हील करायला आवडेल?
येस, एक नाही असे 3-4 आहेत जे मी तुला सांगितलं ना दर्शना, मी जेव्हा बाहेर पडले तर खूपशा लोकांचे फोन्स आले मला आणि भेटायलाही लोकं आलीत की तू ठीक आहे ना वगैरे. आणि एकच ती खंत होते की इतका मोठा प्रोजेक्ट मी सोडला तर what next, पुढे कसं? तर त्यांनी असं सांगितलं की आम्ही त्याचसाठी आलो आहे दिशा, तू बरी हो, कारण की आमच्या प्रोजेक्टलाही अजून वेळ आहे, पण आम्हाला तू हवी आहेस आमच्या प्रोजेक्टमध्ये. सो असे खूप सारे प्रोजेक्ट्स आहेत, त्यातलं एक तर सुरूही झालेलं आहे. ऑफकोर्स ते मी सांगणार नाही, ते सगळ्यांसाठी सरप्राईज आहे. पण येस, आणि मजा येते, म्हणजे फायनली असं होतंय ते.
आणि ना ॲक्च्युली भीती असते की बाबा what next exactly, तसं छान येईल का?
<laughs>
पण दिशा, मला खूप आवडलं तू इतके मोकळेपणाने बोललीस, कारण युरिन इन्फेक्शन म्हणा किंवा UTI किंवा हायजीन किती महत्त्वाचं आहे, मग ते कोणासाठी असो, याबद्दल ना बोलायला कोण धजत नाही किंवा पटकन बोलत नाही. But I am so glad की तू हे मुद्दे एकदम छान मांडलेस आणि thank you so much तू आमच्याबरोबर ते शेअर केलंस. ऑल the very best. एक नवीन जर्नी मी म्हणेन तुझी सुरू झाली आता इकडनं. मस्त काम कर आणि काळजी घे स्वतःची.
Thank you, thank you so much. आणि दर्शना, thank you, तू आलीस आणि मला इतकं छान विचारलेत प्रश्न आणि मी एवढं बोलू शकले मनमोकळेपणाने. सो राजश्री आणि राजश्रीच्या टीमचे आणि स्पेशली दर्शनाचे मी खूप आभार मानते.
ऑल the very best आणि त्या नव्या प्रोजेक्टसाठी मला खूप लवकर गप्पा मारायला आवडतील.
येस, नक्की नक्की. इनफॅक्ट मी इतकी एक्सायटेड आहे, कारण की इतका मोठा गॅप घेऊन मी आता एक मस्त मोठा प्रोजेक्ट करते. So I am very excited आणि मलाही खूप आवडेल तेव्हा गप्पा मारायला.
All the very best.